नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच खटकत असेल की यार राज ठाकरे यांनी त्यांचा एकही उमेदवार का उभा केला नसावा. असं काय झालं की मागच्या निवडणुकीमध्ये बीजेपी बीजेपीवरती सडकून टीका करणारे राज ठाकरे यावेळेस बीजेपीच्या बाजूने गेलेले आहेत. परंतु दोन्ही वेळेला एक साम्य आहे, ते म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांचा मनसे पक्ष हा सहभागी नाहीये. नेमकं याचबद्दल जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर राज ठाकरे यांचा जन्म म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांच्या बंधूंकडे झाला. राज ठाकरे यांना बाळासाहेबांचे पुतणे म्हणून लहानपणापासूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं. खरं तर राज ठाकरे यांची बोलण्याची शैली, राज ठाकरे यांची चित्रकला या दोन्हीही गोष्टी बाळासाहेब ठाकरेंसारख्याच आहेत आणि असंच समजून राज ठाकरे यांना सुद्धा महाराष्ट्रभरातून बाळासाहेबांचे पुतणे म्हणून प्रेम मिळालं. परंतु कौटुंबिक वादामुळे राज ठाकरे हे त्रस्त झाले आणि दोन हजार सहा मध्ये त्यांनी आपल्याकडे असलेल्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केला. या दौऱ्याला राज ठाकरे यांना पूर्ण महाराष्ट्रातून तरुणांचा मोठा पाठिंबा मिळाला आणि याच नंतर राज ठाकरे यांनी घोषणा केली ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची. या पक्षाच्या उद्घाटनाच्या सभेमध्ये बोलताना राज ठाकरे यांनी खूप छान मुद्दे मांडले. महाराष्ट्रातल्या तरुणांना आता महाराष्ट्राला एक नवा तरुण आणि दूरदृष्टीचा नेता मिळाला असाच जणू काही भास झाला. राज ठाकरे यांच्या मागे सगळी तरुणाई पागल झाली आणि राज ठाकरे यांना लागलीच होणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रचंड पाठिंबा मिळाला. दोन हजार नऊ मध्ये राज ठाकरे यांनी लोकसभेमध्ये खूप बहुमतं मिळवलीच आणि त्यामुळेच त्यांच्या पक्षाला अधिकृत मान्यता देखील मिळाली. नंतरच्या झालेल्या विधानसभेमध्ये दहाहून जास्त आमदार जे की शिवसेनेला मिळवण्यासाठी कित्येक वर्ष वाट बघावी लागली होती, परंतु राज ठाकरेंच्या मनसेला मात्र तात्काळ हे आमदार मिळाले. परंतु हे आमदार मिळाल्यानंतर आणि काही महानगरपालिका मिळाल्यानंतर मात्र राज ठाकरे यांच्या माणसांनी काम करण्याऐवजी वादावरती जास्त भर दिला आणि हळूहळू या सगळ्या गोष्टींना गळती लागत गेली. उत्तर भारतीयांविरुद्धचा वाद इतका पेटला की त्याच्यामुळे होणाऱ्या दंगली आणि त्यामुळे होणारे गुन्हे दाखल यामुळे राज ठाकरे यांचे म्हणजेच मनसेचे पदाधिकारी त्रस्त झाले आणि हळूहळू ते काढता पाय घेऊ लागले. अशातच दोन हजार चौदाची निवडणूक लागली आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी जाणीवपूर्वक शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांचे माणसं कसे पडतील याची काळजी घेत काही निवडक जागांवरती आपले उमेदवार दिले, ज्यामध्ये मुंबईचा मोठा सहभाग होता.
त्यानंतर मात्र राज ठाकरे हे राजकीय पद्धतीने मागे मागे पडत गेले. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी मोदींविरुद्ध दंड थोपटले आणि लावरे तो व्हिडिओ या एका वाक्याने राज ठाकरे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर प्रसिद्ध झाले. खरं तर राज ठाकरे यांचा ना कुठला उमेदवार, ना कुठल्या पक्षाला पाठिंबा, ना कुठल्या पक्षामध्ये युती, तरी सुद्धा राज ठाकरे भाजपा आणि मोदींच्या विरोधामध्ये सभा घेऊ लागले. सभेंना लाखोंची गर्दी जमायला लागली आणि याच गर्दीचा फायदा कुठेतरी काँग्रेस राष्ट्रवादीला होईल असं वाटलं होतं, परंतु तसं झालं नाही. राज ठाकरेंच्या सभेंना गर्दी होते, परंतु राज ठाकरे मतपरिवर्तन करू शकत नाही असा शिक्का त्यांच्या माथी लागला. त्यानंतर च्या पुढच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे लोकसभेपासून दूर झालेले आहेत. खरं तर यावेळी त्यांनी आता उलट काम केलेलं आहे आणि भाजपाला सशर्त पाठिंबा दिलेला आहे. खरं तर राज ठाकरे यांचा करिश्मा आहे. राज ठाकरे यांना तरुण वर्ग मानतो. राज ठाकरेंकडून सुशिक्षित लोकांना अपेक्षा देखील आहेत, परंतु राजकारणातील काही पत्ते राज ठाकरेंचे बरोबर पडत नाहीत आणि म्हणूनच की काय दरवेळी लोकसभेपासून या पक्षाला माघार घ्यावी लागते किंवा आपले उमेदवार उभं करताना हा पक्ष फार विचार करतो आणि म्हणूनच राज ठाकरे लोकसभेमध्ये आता इंटरेस्टेड नाही का असा प्रश्न उपस्थित होतोय. येणाऱ्या विधानसभेमध्ये राज ठाकरे काय करतील याच्यावर आपली नजर असेलच, परंतु तोपर्यंत जर तुम्ही अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.